बोला.
संगीता भाऊसाहेब खराटे. आमच्या भाऊची दशा पाहून आम्हाला भाऊची आणि आम्ही रात मेंढपाळाच्या रात्रीच्या याला काहीतरी आम्हाला न्याय तुमच्याकडून पाहिजे. आम्ही म्हणजे भटकत हिंडणारे फिरणारे लोक, आम्हाला आधार तुमचाच आहे आता. आमची आम्ही समजा आम्ही तुमच्याच पाठिंबा, एवढा न्याय आम्हाला लागतो, काहीतरी करा बा आमच्यासाठी. आम्हाला काहीतरी सरकारकडून न्याय मिळायला पाहिजे म्हणजे पाहिजेनच.
किती वा म्हणजे किती वाजता झाली घटना ही?
दोन अडीचच्या दरम्यानमध्ये
किती लोकांना आणलं गेलं?
तीन तीन लोक चार लोक जखमी,
त्यांची परिस्थिती काय आजची?
परिस्थिती लय अवघड आहे, डायरेक्ट पावशी वाटत नाही त्यांची.
पोलीस प्रशासन आलं का तुमच्याकडं? पोलीस आलते का?
हा आले होते,
काय काय म्हणले?
उशिरा आले होते थोडे.
कि- या घटना किती वेळ झाले?
चार दिवस झाले पाच.
अजून आरोप अटक झा- झाले म्हणून
नाही अजून सापडले नाही आरोप.
असं पोलीस तुम्हाला म्हणलेच नाही अजून?
नाही असे म्हणलेच नाही का बाबा सापडले असे म्हणलेच नाही.
तुमची इथून पुढं काय असेल तुमची दिशा?
दशा आता लईच अवघड आहे ना आमची दशा.
नाही नाही दिशा काय करणार तुम्ही पुढे इथून पुढं? पोलीस आरोपी अटक झाले नाही, तुम्ही काय करणार आहे?
आम्हाला काहीतरी आधार लागत असेल.
आम्ही आनंदात नाही आम्ही मेंढ्या सरळ सरळ काय ते देणारे
नाही, एक मिनिट.
कडे आमची दोन्ही म्हातारी म्हातारीची इतकी परिस्थिती केली, आमचं पूर्ण डाग दागिनावर पडून नेले. माझं पाच वर्षाचा नातू ते चाकावर भरून आपटायला लागले. मी विनंती करी का माझ्या म्हाताऱ्याला मारू नका, पूर्ण घेऊन जा. पूर्ण नेले असताना आमचं म्हाताऱ्याला माझं मारलं, रक्तबंबाळ केला. मग मी काय सांगितलं का तरी मारू नका, पूर्ण न्या. त्याने असं केलं, आम्ही एवढं सहन दिलं तरी म्हातारं मारलं. मग आता एवढा डाग दागिना पैसे अडके नेले, आता एवढं नेलं नंतर आमची काहीतरी परिस्थिती पहा, आम्हाला काही निर्णय द्या आणि आमची बी काहीतरी भरपाई करण्या पाहिजे सरकारने. नाहीतर आम्ही सरकारने जर काही नाही दिलं तर सर मेंढरं शेरडं बकऱ्या बायका पोरं सर आम्ही येऊन बसणार पोलीस ठाण्यात, कलेक्टरला, हा ऑफिसला,
कलेक्टर ऑफिसला का?
कलेक्टर ऑफिसला. हा, नाहीतर मग आम्हाला काहीतरी परवानगी पाहिजे, आम्हाला लायसन हे पाहिजे, बंदुकी याचं काहीतरी द्यावा.
बस.